9 साल उजाडलं आणि मग तोपर्यंत मी लग्न झालेलं, मला मूल झालेलं आणि पैसे नाही. म्हणजे माझी पहिल्या बायकोची आई होती, तिने खूप सपोर्ट केला मला. व्हेरी नोबल लेडी, खूपच. म्हणजे I didn't know where my next rupee was going to come from. मारामारी, ती जाहिरातवाली रोज बाई शिव्या द्यायची, पैसे नाही दिले जाहिरात बंद करीन. पण नाटक चालू आहे, नाही देतो बाई, मग हे काहीतरी विक, ते काहीतरी विक, तिला पैसे द्या. एकदा खूप भडकलो आणि ती जाऊन तुला घरीच जाऊन तिला शिव्या घातल्या, म्हटलं फाईट मारीन, म्हटलं तुम्ही जाहिरात बंद केली. ती घाबरली, तिला काय कळे ना. म्हटलं तुम्ही दरवेळेला काय थ्रेट देता, म्हटलं काय सोडणार आहे का, म्हटलं तुम्ही पैसे कधी. बिचारी तिने नाही कधी मग मला फोन केला, पण तिचे काय पैसे घेणार तर होतीच ना ती कधीतरी. म्हटलं रोज तुम्ही डोस काय देता, म्हटलं नाटक आहे, म्हटलं जाहिरात देणार नाही. मग काही नाही, मग मी काय करायचं. आमचे पहिल्या बायकोचे एक मामा होते, ते म्हणे उमरगावमध्ये काहीतरी छोटासा व्यवसाय, व्यवसाय म्हणजे काय नाही, तेच माणसं देणार. विल्सन पेन होतं ना, त्याचं पॅकिंग करून बॉक्स बिक्स बदलून ती माणसं देणार, मी फक्त जाऊन तिकडे पैसे घ्यायचे महिन्याला, असं होतं. करणार काय दुसरं. मग मी अग्री झालो, म्हटलं चल करूया. त्यात मला एक नाटक आलं वाचनात, ते आधी वाचनात आलेलं, ते मला खूप आवडलेलं, पण ते कोणतरी दुसरं करणार होतं, त्याचं नाव होतं ध्यानी मनी. तर मला आठवतं मी प्रशांतवर चिडलो पण होतो, मला वाचून का दाखवलंस, कोणतरी करतंय ना, मग मला का वाचून दाखवलं. तो म्हणाला नाही, मला रिॲक्शन हवी होती. मी जाम चिडलेलो. ह्याच दरम्यान त्याचा फोन आला की अरे करतोयस का, म्हणजे आधी करणार होते, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होते. मी लगेच धावलो, मग मी आणि मोहन वाघाने मिळून ते मग
हं.
घरी म्हटलं हे आता लास्ट, हे नाही झालं की आपण जाऊ उमरगावला. ते नाटक केलं, पहिले 5 प्रयोग कम्प्लीट लॉस. म्हणजे मी पहिल्या बायकोचे सगळे दागिने गहाण ठेवले, ते कॉमेडी होती त्याचं पण एक. आणि माझ्या मुलीच्या नावाचं एक इंदिरा विकास पत्र होतं, ते पण गहाण ठेवलेलं, पैसे कुठून आणणार. तर ते मी सोडवलं लगेच. मी म्हटलं आता ते, कारण ते मॅच्युअर झालंय, ते मला त्याला 32,000 द्यायचे होते आणि मग मॅच्युअर झाले 50 मला मिळणार होते, मला 18 मिळाले असते. म्हणून मी <laughs> दागिने सगळे जे गहाण ठेवले त्याच्यातनं ते पैसे तिकडे दिले. आणि नंतर कळलं की ते मॅच्युअर 6 महिन्यानंतर होते. पण गेले, म्हटलं बस ते कसं असं करून आम्ही केलं नाटक ते. आणि पहिल्या 5 प्रयोगाचा जवळजवळ मी घरून 12-13 हजार वाढले पहिल्या 5 प्रयोगात. आणि मला आठवतं 5व्या प्रयोगानंतर मी घरी आलो, डोक्याला हात लावून बसलो, खूप रडलो आणि म्हटलं चला बॅगा पॅक करू आपण जाऊ उमरगावला. आणि 6वा प्रयोग झाला. 6वा प्रयोग चालला म्हणजे 6व्या प्रयोगाला मला घरून काही पैसे न्यायला लागले नाही. इनफॅक्ट मला एक 2-3 हजार मिळालेच. म्हटलं चला. आणि 7व्या प्रयोगापासून ते 100 प्रयोगापर्यंत ते हाऊसफुल गेलं.
झालं उमरगाव कॅन्सल. मग ऑल the best केलं नाटक. ऑल the best हे ना मला आज असं खूप असं वाटतं की लोकांना खूप असे डाऊट्स आहेत. हे नाटक ऑल the best ही एकांकिका होती. देवेंद्र पेम नावाचा एक त्यावेळेला इंटर कॉलेजेट करत होता डिरेक्टर. गेलो रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आणि एकांकिका बघितली. मला म्हणजे तो पडदा बंद होईपर्यंत मी बॅकस्टेजला होतो. कसा गेलो, कुठून उड्या मारत मला अजूनही आठवत नाही. म्हटलं कोण आहे याचा लेखक? देतो हा देवेंद्र कसा उभा होता. म्हटलं इथे, म्हटलं हे नाटक मी करतो. तो म्हणाला नाही एकांकी आहे. म्हटलं मला कळत नाही का? म्हटले आपण फुल लेंथ म्हणून करू. बोललो. तिथून आलो मोहन वाघांकडे. मोहन वाघांबरोबर मी करत होतो ध्यानीमनी. त्यामुळे म्हटलं काका एक नाटक पाहिलं म्हटलं जबरदस्त एकांकिका. तर म्हटलं मी करायचं म्हणतो तो आपण करूया. त्यांनी मला जवळजवळ हाकलं, एकांकिकावर नाटक बिटक होत नाही, मला इंटरेस्ट नाही. म्हटलं तुम्ही बघा. नाही नाही मला इंटरेस्टच नाही म्हणाले, तुला करायचं तर कर. गेलो. मग मी देवेंद्रशी बोललो, सगळं झालं. त्याला काय म्हणतात त्याला सायनिंग दिलं, सगळं झालं. मग त्याला लिखाणाचा प्रोसेस, तर ती एकांकिका त्यांनी एकदा इथे पृथ्वीला करायची ठरवली. मोहन म्हटलं चला येतं तर बरं. मी माझं म्हणणं की मला तेच आर्टिस्ट पाहिजे. देवेंद्रला त्यावेळेला स्टार पाहिजे होते कमर्शियल. म्हटलं नाही हेच चांगले आहेत, अंकुश आणि भरत.
तेव्हा पण एकांकिकेमध्ये हेच होते.
हो.
हां.
आणि हा होता कोण तो विवेक ना काय विकास कदम.
हो.
तर विकास कदमच्या ऐवजी मी संजय नार्वेकरचं नाव सुचवलं, कारण ते पण का संजय माझा मित्र रुईयाचा.
हं.
मग काकांना म्हटलं आहे तिकडे, येतं का बघायला? मग आले ते, अरे तू कशाला एका तूच त्रास मला देतोस रे, नाही होत ना. म्हटलं तुम्ही बघा ना एकांकी म्हणून बघा. बघितलं आणि मग ते नाही नाही आपण करूया करूया. मग ते विकास कदमला विचार तू का नाही करत? मी म्हटलं हो काका मीच संजयचं नाव ठरवलं तिकडे.
<laughs>
ते झालं. मग ते त्याचं थोडंसं देवेंद्रचं असं होतं की त्याला स्टार हवे होते आणि ते काही नाटकने हिस्ट्री केली आणि त्याला काही अर्थच नाही.
हो.
ते नाटक फक्त चालवत बसलो असतो ना मी, तिकडे लस मी खूप पैसे बनवले असते. मी काय नाही त्यातनं जे काय पैसे आले त्यातनं पिक्चर बनवलं आई. तर असा माझा प्रवास वरती खाली, आजही इथून पैसे घेतो तिकडे घालवतो, पण मजा करतो मी. मी थांबत नाही. तेच म्हटलं ना मी, चालायचं जो रस्ता निकले उधर चलो. इथे काय प्रॉब्लेम आहे, आहे बाजूला कोपच्या, जा तिकडून गपचूप.
<chuckles>
थांबायचं नाही. मला ते माझं काय म्हणणं आहे, मी थांबलो की मी संपलो.
मला एक इथे विचारायचंय की तुमच्या सिनेमांमधनं आम्हाला खऱ्या अर्थानं वास्तव कळलं आणि मग वास्तव सिनेमा असू दे की लालबाग परळ, हे कुठून आलं? म्हणजे चाळ संस्कृतीशी जे तुमची नाळ बांधलेली आहे ती त्या मागचं हे आहे.
नाही, मी राहायचो ना, मी ती कधीच सुटणार नाही, ती कधीच सुटणार नाही. माझ्यातला जो माणूस आहे, म्हणजे मला माणसं आवडतात. मला बेसिकली मी असे ते एक काही लोकांना आवडतं माहिती नाही, एकटं नाही मला डिस्टर्ब करू नकोस, पण नाही, मला माणसं पाहिजे आजूबाजूला. कधी कधी घरचे पण, मेधा पण म्हणते की ते अख्खा वेळ तुला काय लोकं पाहिजे, पण मला लागतात, कारण मी त्या संस्कृतीतनं आलेलो आहे. रात्री पण आमच्याकडे घरात पण माझे वडील गेले की घरात माझ्या 15 एक मुलं बसलेली असायची. तर ते आमचं एक बॉन्डिंग होतं. आणि ती आमची चाळ म्हणजे कशी होती, बैठी घरं होती आमची, चाळ म्हणता येणार नाही. प्रत्येकाला छान समोर बगीचा होता. म्हणजे आमच्या कॉलनीत 52 घरं होती, साधारण एक 40 एक आंब्याची झाडं होती आमच्याकडे. सर म्हणजे सगळ्यांचे चोरायचे, माझ्या कैऱ्यांकडे कोणी बघायचं पण नाही, असं बघायचं पण नाही, म्हणजे आवाज नाही. आणि माझं झाड होतं असं बाहेर असं दिसायचं कैऱ्या लागलेल्या, पण माझ्या कोणी चोरलं नाही कधीच. मी चोरायचो लोकांच्या, ठीक आहे, ठीक आहे. तर आणि समोर आमच्या ना, म्हणजे अगदी सकाळी आम्हाला टाईम कळायचा ना, तो मिलचा भोंगा वाजला की
ओ, 6 वाजता वगैरे, 7 वाजता.
7 वाजता भोंगा वाजायचा.
हां.
7 वाजले म्हणजे ती शिफ्ट संपायची ना, आणि दुसरी सुरू व्हायची. सगळे ते भोंग्याचे टाईम माहिती होते आम्हाला. दुपारी वाजायला 3 वाजता मला वाटतं ती पहिली शिफ्ट संपायची.
पहिली शिफ्ट.
तर ते त्यामुळे मी बरं बरेच तेव्हा आम्ही क्रिकेट खूप खेळायचो ना, त्यामुळे मॅचेस असायच्या. तिकडे सहकार नगर होतं, तिकडे खूप मिलवाल्यांची मुलं राहायची, मिलवालेच राहायचे. कोहिनूर मिल कंपाऊंड होतं, तिकडे क्रिकेटची टीम होती. त्यामुळे मिलवाल्यांच्या मुलांची मैत्री खूप होती क्रिकेटमुळे. आणि नंतर नंतर जे काय झालं ते म्हणजे मिल स्ट्राईक झाल्यानंतर मिलचं, मिलवाल्यांचं
हो.
म्हणजे आपण जसं म्हणतो ना की मी हे कम्पेअर करतो, म्हणजे जसं जर्मनीमध्ये झालं ना ज्यूजना संपवायला, तितकं नाही पण तसं त्यांनी संपवलं मिलवाल्यांना. म्हणजे रुथलेस, म्हणजे it's a biggest tragedy, पण जी कधीच की भोपाळ गॅस ट्रॅजेडी तशी मिल ट्रॅजेडी आहे. त्या मिलचे भाव वाढवायला, ते दत्ता सामंतला धडा शिकवायला, पॉलिटिकल त्याची पार्टी होती, त्यामुळे ते एका माणसाला संपवायला तुम्ही सगळे लाखो मिल वर्कर्सची फॅमिली संपवले.